आज आपण पसायदानाची एक सिरीज बघणार आहोत. तर बेसिकली पसायदान हे जे आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी किंवा ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर परमेश्वर ज्यावेळी संतुष्ट झाला आणि तो म्हणाला की तुला जे हवं आहे ते माग, तेव्हा ज्ञानेश्वर माऊलींनी संपूर्ण जगासाठी पसायदान मागितलं. संपूर्ण सगळ्या जगाचं संपूर्ण कल्याण व्हावं याच्यासाठी मागितलं. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. तर तू संतोष पाहून माझ्यावरती आनंदित होऊन या संपूर्ण जगासाठी मला हे दे, असं परमेश्वराकडे माऊलींनी मागितलं. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. जे खळांची व्यंकटी सांडो म्हणजे जे दुष्ट लोक आहेत या समाजामध्ये, त्यांच्यातला दुष्टपणा जो आहे तो नाहीसा होऊ दे. जे खळांची व्यंकटी सांडो सत्कर्मी रती वाढो, लोकांना सत्कर्म करण्याची, जास्तीत जास्त चांगलं कर्म करण्याची, एकमेकांबद्दल हेवे दावे, एकमेकांबद्दल तिरस्कार, एकमेकांबद्दल जी जलसीची जी भावना आहे ती संपून लोकांना एकमेकांबद्दल प्रेम निर्माण होऊ दे. त्यांना सत्कर्म करण्यासाठी तू प्रवृत्त कर. सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. लोकांमधलं जे एकमेकांमधलं नातं आहे ते जास्तीत जास्त आपुलकीचं होऊ देत, प्रेमाचं होऊ देत. लोकांना एकमेकांबद्दल जी जलसी वाटते, जो तिरस्कार वाटतो, लोकांना एकमेकांची थोडी जरी प्रगती झाली तर ती नकोशी वाटते, तर ते होऊ न देता प्राणीमात्रांमध्ये, प्राणीमात्रा म्हणजे त्याच्यामध्ये संपूर्ण सजीव सृष्टी आली, संपूर्ण ही जीवसृष्टी आली, त्यांच्यामध्ये त्यांनी फक्त असं नाही सांगितलं की माणसांमध्ये प्रेम वाढू दे, तर त्यांनी हे सांगितलं प्राणीमात्र. प्राणीमात्र म्हणजे संपूर्ण या जगामध्ये अगदी पशु पक्षी माणसं सगळ्यांमध्ये प्रेम निर्माण होऊ दे, सगळ्यांमधली जलसी जी आहे जलसी जी आहे ती तू काढून टाक आणि सगळ्यांमध्ये प्रेम भावना निर्माण कर. म्हणजे आपण खूप काहीतरी मोठं काम केलं आणि त्याचं कोणीतरी प्रशंसा करावी असं तर प्रत्येकाला वाटतं, पण निस्वार्थीपणे जगासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी अशा पद्धतीने लिहून ठेवली आहे ना की तुम्हाला प्रत्येक ओवीमध्ये तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळेल. कुठलीही तुम्ही ओवी वाचली तर तुम्ही आणि ती लिंक केली तुमच्या प्रॉब्लेमशी तर डेफिनेटली तुमच्या जीवनात तुम्ही जे रेग्युलर प्रॉब्लेम फेस करता, चॅलेंजेस फेस करता, तर त्याच्यामध्ये तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स आहे त्याचं उत्तर तुम्हाला मिळतं. तर डेफिनेटली ज्ञानेश्वर माऊलींनी याच्यामध्ये हे पसायदान मागताना परमेश्वराकडे एवढंच सांगितलं की जे खळांची व्यंकटी सांडो, जे दुष्कर्म करणारे लोक आहेत अशी लोकं कमी होऊ देत, त्यांच्यामध्ये सत्कर्म करण्याची प्रवृत्ती वाढू दे आणि सर्व प्राणीमात्रांमध्ये प्रेमभावना, आदराची भावना निर्माण होऊ देत. म्हणजे निस्वार्थ, किती माणसाने निस्वार्थ असावं याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. असे आपले ज्ञानेश्वर माऊली होते. तर आपण एक दोन दोन श्लोक किंवा दोन दोन जे पायऱ्या आहेत, दोन दोन कडवे आहेत, आपण त्याचं विवेचन म्हणा किंवा त्याचं स्पष्टीकरण म्हणा आपण बघणार आहोत. स्मॉल स्मॉल व्हिडिओजमध्ये ते असणार आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.